पोलीस मुख्यालय, निलंगा, चाकूर आणि अहमदपूर असे चार संघांना चार संघांची यामध्ये विभागणी करण्यात आली होती आणि या चार संघांमध्ये एकशे चार पुरुष आणि बावीस महिला अशा एकशे सव्वीस खेळाडूंनी वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये सहभाग घेतला. यामध्ये सांघिक क्रीडा प्रकारांमध्ये hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये athletics, swimming, cross country, boxing, judo, weightlifting या स्पर्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या.
लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमासाठी आयोजित व्यासपीठावर उपस्थित श्री तांबे साहेब, श्री चव्हाण साहेब, इतर मान्यवर, ज्यांनी स्पर्धांमध्ये भाग घेतला ते सगळे अ, क्रीडा स्पर्धक व आज ह्या कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, सर्वात आधी मी तांबे साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की इतक्या सुंदर बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याची मला त्यांनी संधी दिली. कारण ॲज अ सिव्हिलियन ही शिस्त, ही परेड आम्ही अ, कधी अनुभवलेली नसते. आज तांबेसाहेब जेव्हा ही परेड समोरून जात होती तेव्हा आपसुकच भारावल्यासारखं झालं होतं. त्यामुळे मी आपल्याला विशेष माझे आभार व्यक्त करतो.